तीस वर्षापासून मी व्हर्जिनिया नीरो सैनिक नगरमध्ये राहत आहे आणि आमच्या गावाचा काहीच विकास झालेला नाही. फक्त थोडेसे रोड जाण्या येण्यापुरते. अगोदर तर नुसते रोडच नव्हते, नुसती धूळ तोंडावर उडत होती. आता थोडेसे रोड झालेले आहेत. तर त्यामध्ये आम्हाला पाणी नाही आहे, लाईट नसते. हां, ग्रामपंचायत आमच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. आम्ही जर त्यांना सांगायला गेले तर ते म्हणतात आम्ही करू म्हणून. आता सध्या आजची परिस्थिती अशी आहे, माझ्या घराचा नळ आज दोन महिने झाले फुटलेला आहे, पण त्याला पाणी बिलकुल नाही. आम्ही कुठे जायचं पाण्यासाठी? हां, आम्ही कुठे शेजारी जायचं, कुठे जायचं? हां, तर पाणी नाही आहे आणि लाईट पण नसते कधी, पाणी नसते. कचरा कुंडी इतकी घाण आहे की येऊन बघायचं. मोदीचं म्हणणं आहे की स्वच्छ भारत, कोणता स्वच्छ भारत आहे? येऊन बघायचे ते एकही कचरा टाकायला बिलकुल सुविधा नाही. आणि आणि ज्या वेळेला पाऊस येतो त्यावेळेला पाऊस येतो त्यावेळेला बिलकुल रस्ते नाही. रिक्षावाले आमच्याकडे यायला त्यांना येत नाहीत रिक्षावाले, का तर ते म्हणतात रोडच नाही तर कसं आम्ही यायचं म्हणून. हां, मग ह्या फार समस्या आहेत आम्हाला.
ग्रामपंचायतीकडे तुम्ही या गोष्टींची तक्रार केली होती का?
बऱ्याच वेळेला तक्रार काय, ग्रामपंचायतचे रोज लोक आमच्या इथून येऊन जाऊन करतात, पण ते त्यांचं त्यांचं काम बघतात, ते बिलकुल आमच्याकडे लक्ष देत नाही. हां, आता मे महिन्यात आम्हाला जवळजवळ तीन महिने आम्हाला पाणी नव्हतं प्यायला. हां, आम्ही आपलं बोरिंगचं पाणी कसं तरी करून पिलेलो आहे. हां, आणि आमच्या लाईनला तर बिलकुलच पाणी नाही. बाकी कुठे देत असतील ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्या लाईनला बिलकुल पाणी नव्हते. आणि सारख्या आमच्या महिला तिथे जायच्या, पण त्यांनी बिलकुल ही गोष्ट त्यांनी कानावर घातलीच नाही. कसा तरी दिवस गेले, पाऊस आला. हां, अशी आमची परिस्थिती आहे. ब्रिज पण ब्लॉक झालेले आहे. हां, आणि ब्रिजच्या खाली इतकी घाण, इतका कचरा झालेला आहे, त्याच्यामुळे मच्छर आणि मच्छरमुळे इकडे सगळ्या गावाला चिकनगुन्या झाला. एकही माणूस वाचलेला नाही चिकनगुन्यापासून. आमची इच्छा आहे की ग्रामपंचायतीने काम करावे, नाहीतर महानगरपालिका पाहिजे आम्हाला.
आमच्या समस्या असे की रोड नाही, गटर लाईन नाही आहे, लाईट वेळेवर नसते, पाणी नाही वेळेवर मिळत आम्हाला, महिना महिना पाणी मिळत नाही. आणि जे काय असेल ते
महीना महीना क्या, दो डेढ़ डेढ़ दो दो महीने काले पानी नहीं रहा.
नगरपालिका व्हावी. आम्ही ग्रामपंचायतचा कर भरूनसुद्धा आम्हाला काहीच कुठल्या सुविधा मिळत नाही.
पस्तीस वर्ष झालं आम्ही इथं राहतो आणि मतदान करतो, ग्रामपंचायतला निवडून देतो, तरी सुद्धा आमच्या इकडं काही लक्ष देत नाही, तर काही सुविधा नाही आहे. आम्हाला जायला नीट रोड नाही. चार चार महिने उन्हाळ्यामध्ये पाणी सुद्धा नसतंय. आम्ही विकत पाणी घेतो ती एक एक ड्रम.